मंडळी, आता इथे रंगणार आहे चोर पोलिसांचा खेळ. चला तर बघूयात कोण चोर ठरतंय आणि कोण शिरजोर होतोय ते. हे दाखवायला मंचावर येत आहेत हास्य जत्रेतले अवली हास्य कलाकार. बर.
फुलराणी,
आ?
फायनली आपलं लग्न ठरलं ग.
हो ना,
आणि तुझ्या बाबांनी आपल्या लग्नाला होकार पण दिलाय.
हो ना. मोतीबिंदू
मोतीबिंदू नाही ग, गौरव. मोतीबिंदू काय?
नाही, अरे मोतीबिंदू आहे ना बाबांना.
हा मग
काही नाही सांगितलं, मोतीबिंदू आहे ना बाबांना.
नाही.
हा मग आपल्या लग्नाचा आणि मोतीबिंदूचा काय संबंध?
अरे मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्याशिवाय आपलं लग्न कसं होणार गौरव?
हे तुझं काय करू ग मी पिल्लू? तुला कळतं का तुझं नेहमीच क्रम चुकतोय?
हा
हा नेहमीच चुकतो तुझा क्रम, असं नको ना करू ग. मग ते सगळं सोड, असू दे पडू दे.
आ.
मला नेहमी असं वाटतं ग, कधी एकदाच आपलं लग्न होतंय आणि आपण युकेला शिफ्ट होतोय.
हो, मी खूप एक्सायटेड आहे.
जाऊ दे, कधी एकदा बस येते बघू दे. हा पण आता सिनेमा मस्त होता ना, फुलं राणी, वा वा किती मस्त.
हो मस्त होता.
झाग माग झाग माग माग झाग. ए नाग्या, ए चोर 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 चोर
ए, ए, चोर, चोर! चोर!
चोर चोर. थांबा थांबा,
ए, थांबा!
हा चोरी करते,
चोरी करतो,
ए,
चोरी करताय,
चोरी करतो, चोरी करतो,
ऐका.
चोरी करताय.
ऐका ऐका
नाही, अरे ऐक
चोरी
ऐका ऐका
ऐका, नाही नाही,
करतो, चोरी करतो, चोरी करतो.
ऐक ऐका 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 ऐक.
ऐका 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 जरा आवर घाला, आवर घाला, तुमच्या एनर्जीला आवर घाला. मी चोर नाही आहे, मी चोर नाही आहे.
हा
हो हो हो, हा चोर नाहीये, हा माझा होणारा नवरा आहे.
हा बापरे, कशाला मारलं?
अहो, का मारताय त्याला?
ए कशाला मारताय?
नाही, सॉरी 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 सॉरी.
अरे कशाला मारताय?
काय माहित नाही, तुझं तोंड बघितलं की आपोआप हात असं होतोय.
अरे
त्याच्यात तुम्ही म्हणला यार ह्यो माझा होणारा नवरा आहे, डोकंच सटकलं माझं.
अरे पहिले बघा तरी कोण आहे, काय आहे ते. हा अरे हा चोर आहे, तुम्ही ह्याला इतका वाईट दिसतो मी.
सॉरी सॉरी, काय तुमच्याकडे असं पटकन बघितलं ना की तुम्ही चोरासारखे दिसता.
जास्त बोल नका, जास्त बोल नका. मी
गौरव,
नाही करा.
प्रिया, मी चोर नाहीये, हा चोर आहे, ह्याला मारा.
हो ठीक आहे, असू दे, होऊ शकतो लोकांचा गौरव समज.
ए तुझी comedy ग, गैरसमज गौरव समज काय आहे?
सॉरी सॉरी, गैरसमज.
हा
आपण मग बागेत बसलो होतो मागे एकदा, लोक येऊन तुला विचारत होते शेंगदाणे आहेत का, असं होतं तुझ्याकडे बघून.
हा
तुला बोलले ना मी, दाढी कर आणि ते केस काप, तू ऐकत नाहीस माझं.
नको, तू जरा शांत बसना यार. आधीच ह्या लोकांनी मला एवढं मारलंय, माझ्या जखमेवरती मीठ नको चोळू. भाई लोक, हा चोर आहे, ह्याला पकडा, ह्याला मारा.
हा इकडे इकडे
इकडे
जा,
नको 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 साहेब, साहेब, नको.
इकडे इकडे.
यायला.
नाही साहेब,
हा चोरी करते
कसं कळत नाहीये.
नाही नाही साहेब,
बाजू आहे नडगे हानीन बेने.
नाही, नको ना साहेब, नको. सकाळपासून काय खाल्लं नाही म्हणून भूक लागली, पैसे काढत होतो तेवढ्यात त्यांनी पकडले. मी चोर नाही साहेब, मी चोर नाही.
ए चोर नाही का? चोर नाही, याला हाना तुम्ही, याला हाना.
नाही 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 नको.
हे काय वसाडे, हाना का हाना?
आपण डायरेक्ट कायदा हातात घेऊ शकत नाही.
हा.
मग मला मारताना काय घेतलं होतं हातामध्ये? हा
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मोरे, आपण काय करू, ह्याला पोलिसात देऊ,
हा.
हा
पोलीस ह्याला वटणी बांधतले बराबर.
पोलीस, पोलीस,
बोलवा.
पोलीस इकडे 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 इकडे
हवालदार.
काय लबरे,
इकडे इकडे इकडे.
ऐका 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 ऐका, मी मी सांगते साहेब, साहेब या चोराने माझी पर्स चोरण्याचा प्रयत्न केला.
काय फालतुगिरी चालली इकडे, काय फालतुगिरी चालली इकडे?
हा
नाही नाही
अरे साहेब नाही साहेब, मी चोर नाही आहे साहेब.
वसाऱ्या, पण चोरी करतो त्या पोरीची. प्रत्येक चोर असाच बोलतो वसाऱ्या.
अरे साहेब माझं ऐकून तर घ्या ना साहेब.
ऐक ऐका साहेब, खरंच.
तुम्ही बोलू नका, अजिबात बोलायचं नाही.
आओ पण तो खरं.
अरे बत्तीस वर्ष झाले मी हवालदार मध्ये आहे,
मग हवालदार कोणामध्ये आहे?
तो माझ्यातच आहे वसाऱ्या.
ऐक
सॉरी सॉरी
बघितलं बघितलं मला कळतं चोर कोण आहे आणि साव कोण आहे त्या.
ऐका ना, ऐका प्लीज ऐका हवालदार साहेब, हा खरं बोलतोय, हा चोर नाहीये.
काय झालं?
हा
नाही
नाही, हा माझा होणारा नवरा आहे.
सॉरी,
तुम्ही का मारताय त्याला?
अरे काही कळत नाही. तू बोललीस ना हा नवरा आहे, पटकन तिकडे हात गेला. I am sorry, हा सॉरी सॉरी.
आओ
साहेब मला कशाला मारता? आयुष्य बघतो मी चोर नाही हो साहेब, मी चोरी केली नाही, याने चोरी केली आहे. हा हा चोर आहे.
हा चोर आहे वसाऱ्या, तू चोरी केलीस?
हा
अहो साहेब हो, हा चोर आहे, तो चोर नाहीये.
हा
अरे नाही रे, ऍक्च्युली दोघांकडनं बघितलं तर हा चोर वाटतंय.
काय बोलताय साहेब, इतका डेंजर आहे का मी चोर वाटायला? प्रिया मला खरं सांग, आजपर्यंत मी कधी काही चोरले का ग?
आणि माझं हृदय चोरलंस ते?
हृदय चोरलंस वसाऱ्या,
अरे
नाही नाही आ
कुठल्या खिशात ठेवलं? कार बाहेर हृदय
अरे ऐका,
ऐका, अहो मी
चोरताय.
अरे ऐका ना, नळातनं पडलेला हवालदार. अरे दोन मिनिट पूर्ण ऐकून तरी घ्या ना. तुझं काय का इकडे हा हे काय बोलतेस तू?
सॉरी सॉरी सॉरी, पण ते तसं नाही नाही नाही, सॉरी Sorry sorry.
हा ही फ्लर्ट करायची जागा आहे का? टाइम आहे का तसा? मग जरा गप्प बस ना. साहेब मी खरं सांगतो, मी चोर नाही आहे, हा चोर आहे. त्याने पर्स चोरी करायचा प्रयत्न केला, तुम्ही त्याला मारा.
हा हा
हा
नाही नाही, एकदम कायदा असा हातात घेता येणार नाही वसाऱ्या. मी पोलीस आहे म्हणून काय पण करायचं, अजिबात त्याला मी मारणार नाही.
आओ
ठीक आहे, मी त्याच्या विरुद्ध एफ आय आर करणार आहे.
ए कशाला, आपलं ऑलरेडी आहे ना ऑफर.
ए पिल्लू, तू मुंबईत आहे, comedy अजून कात्रजलाच आहे. पुढच्या वेळेस मम्मी येईल ना, मम्मीला सांग सोबत घेऊन ये comedy.
पण आ,
हा आता गप्प बसशील तू. मला ह्याच्या विरुद्ध एफ आय आर करायच्या. याला मारा तुम्ही, याला मारा तुम्ही.
वसाऱ्या याला मी मारू?
हा
कायदा बिदा काय का नाही वासाऱ्या? अरे मी पोलीस आहे म्हणून काय पण करायचं.
अरे काय मारताय? मी का ताशा आहे का आल्यापासून मला वाजवता येते?
तू गबास विचारतो गबास तू.
त्याला त्याला विचारा ना. बापरे,
हा बघा सर, पुढे
वसाऱ्या
मला
बघा.
तू चोरी केलीस काय रे?
नाही साहेब, नाही साहेब, मी फक्त चोरी करण्याचा प्रयत्न केला, बाकी काय नाही केलं. सगळं बसून काय खाल्लं नाही, पोटात दुखतंय साहेब माझ्या, पण मी चोरी करण्याचा प्रयत्न केला साहेब, बाकी काय नाही केलं.
उभं राहा, उभं राहा सर.
उभं राहा.
सर, गौरी बेरोजगारी वाढली माहितीये, लोक पोटा पाण्यासाठी चोऱ्या माऱ्या करायला लागल्यात रे बाला.
हा
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे साहेब.
मला काय बोलावं आणि काय करावं सुचत नाही.
सुचत नाही ना, तू गप्प बस मग.
मला तर काय बोलायचं ते पण सुचत नाही वसाऱ्या.
तू हवालदार.
साहेब हे बघा, साहेब हे बघा, अहो तोंडावनं कळतंय हो त्याच्या.
बघा,
साधं पोरगं दिसतंय हो, शिकलेलं वाटतंय ते. त्याची तरी काय चूक आहे सांगा बरं.
हा
खरंय हो, आता आमचा गौरव पण इंजिनियर आहे, पण अजिबात नोकरी नाही बिचारायला.
म्हणजे ह्या वाचाडाला नोकरी नाही आहे?
नाही मला नाही.
तुला अजून नोकरी नाही आहे?
ए,
अहो
हा?
ओ अरे ओ थांबा.
एवढा शिक्षण, एवढा शिक्षण वासाड्या, एवढा शिक्षण तुला पोरी मी तुला समज देतो, एक वेळ तू चोराबरोबर लग्न कर, पण ह्याच्यासारख्या इंजिनियर बरोबर लग्न करू नको. अगं नोकऱ्याच मिळत नाहीत.
अरे तू नाग्या, तुला इंजिनियर म्हणजे काय ते तरी माहिती आहे का?
मला अरे मी एरोनॉटिकल इंजिनियर आहे.
हा
काय मला ना कोण पोरगीच देत नाही. मी लय प्रयत्न करतो पण डेअरिंगच होत नाही रे.
अरे याला not engineer म्हणतात, कळलं काय?
नाही ते.
तू मध्ये मध्ये बोललो का? हो साहेब, तुम्ही त्याला मारा, तुम्ही मला लय मारलंय, तुम्ही त्याला मारा, नाहीतर मी तुमच्या विरुद्ध उपोषणाला बसणार आहे मी. हा तुम्ही त्याला मारताय की नाही मारताय?
अरे कसं मारणार बसाऱ्या, मी कायदा हातात नाही घेऊ शकत नाही.
नाही ना, बस तुमच्या आता उपोषणात बसतो आता मी.
हा हा
हवालदार कदम मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद, हमारी पुंगी मारे करो.
हा हमारी पुंगी मारे करू काय बोलताय तुम्ही? अरे हमारी मांगे पुरी करू असं आहे ना ते. आणि एक मिनिट, तुम्ही माझ्या शेजारी कशाला बसलात?
आता एका इंजिनियरची दुसरा इंजिनियर मदत नाही करू शकत.
लांब बसा, लांब बसा, कळलं ना? माझ्या शेजारी नाही बसायचा, आधी सांगतो.
हा हा मुर्दाबाद मुर्दाबाद
अरुण कदम मुर्दाबाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
ए गुच्चो पडा रे,
अरुण कदम. मग आता बघा तुम्ही आता. हा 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 साहेब.
काय दांगडो लावला रे? उपोषण करतो? पोलीस स्टेशन मधून परमिशन घेतली होती का?
नाही साहेब,
साहेब,
नाही साहेब.
हं?
साहेब ऐक साहेब,
हं? करे
जा
काय झालं?
ही जागा काय तुझ्या पप्पाची आहे का?
नाही नाही मी
शांतबाट कदम, काय मॅटर आहे?
सर या पोरीची परत चोरी करायचा प्रयत्न केलाय.
हा
साहेब, अहो
शांतबाट, गुपचूप, मध्ये मध्ये बोलायचे नाही, मी विचारेन तेव्हा बोलायचं.
अहो पण तुम्हाला केसच नाही, मग तुम्ही कसं विचारणार?
बाप रे बाप, ऐक ना, पाच मिनिटं comedy जरा दाबून ठेव ना यार.
त्याला का मारताय?
हा माझ्यावरती साहेब सांग,
ऐका ना तुम्ही माझं, आ- ऐका प्लीज, ऐका प्लीज.
बोल.
ऐका माझं साहेब.
हा चोर नाहीये, हा खरं सांगतोय. हा माझा होणारा नवरा आहे.
हा बरं, आता कसं- ए, कशाला मारलं?
का?
अरे सॉरी सॉरी, म्हणजे ही- ही म्हटली ना तू होणारा नवरा आहे तर आपोआप तुझ्या चेहऱ्यावरून हात फिरला गेला रे.
असा चेहरा आहे माझा? हा?
नाही म्हणजे हा
ऐका ना, माझ्या चेहऱ्यावर हात फिरवण्यापेक्षा याला मारा. तो बघा हा चोर आहे, त्याला मारा ना तुम्ही, त्याला मार.
त्याला मारू?
अहो तुम्ही का?
कायदा बिदा नावाची काही गोष्ट बिष्ट आहे की नाही?
हा?
हा म्हणजे मी इन्स्पेक्टर आहे म्हणजे मी का कोणाला पण मारू शकतो का?
सर ऐक
हा अरे म्हणजे एखादा माणूस दिसला की तो दिसला दिसला त्याला मारायचं असं नाही ना रे चालत.
सर थांबा ना. सर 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 थांबा ना.
शेवटी कायद्याचे राज्य आहे.
अरे बाबा, माझ्या वेळेस कुठे जातं कायद्याचं राज्य? मला सपासप मारताय तुम्ही यार.
सॉरी सॉरी, अरे तू तू दिसला ना, तुझा चेहरा दिसला की ते
अरे बाप, त्याला मारा ना साहेब.
होऊन जाते रे. तुझा चेहरा आहे ना, तो चेहरा मार खाण्यासारखा आहे. तू शांत राह, शांत राह तू.
आता काय करू मग चेहऱ्याचं सांग.
ऐ तू आहे का? हाय इकडे
हा
हा, हा,
इकडे इकडे रे.
इकडे धर.
लय मारलंय
अरे चोऱ्या करतो का तू?
नाही साहेब, सकाळपासून काय खाल्लं नाही, पोटात दुखतंय माझ्या, म्हणून मी पर्स चोरण्याचा प्रयत्न केला, बाकी काय नाही.
काय
मी चोर नाही साहेब, मी चोर नाही, मी काहीच खाल्लं नाही कालपासून.
तू खाल्लं नाही काही? अरे बापरे, अरे काय वाईट अवस्था झाली रे तरुणांची. नको नको नको, रडू नको रे, रडू नको. कदम बिस्किट घेऊन या.
सर
खिशातच आहे? अरे बापरे बेटा रडू नको तू. घे घे बिस्किट खा, बिस्किट खा तुश.
साहेब. त्याला बिस्किट का देत?
हा
त्याला बिस्किट का देतात? त्याला मारा, ते चोरी करता. बापरे.
मध्ये मध्ये बोलू नको तो. बेटा बेटा अशी चोरीमारी नाही करू ना रे. आता तुझ्यासारखे चिकने चुपडे पोरं चोऱ्या करतायत म्हणून अशा मुली ह्याच्यासारख्या भंगार तोंड्याबरोबर फिरतायत ना, है की नाही?
एक मिनिट साहेब, जास्त बोलताय तुम्ही. स्क्रिप्ट मध्ये फक्त ह्याच्यासारखं लिहिलं होतं, भंगार तोंडे ऍडिशन घेऊ नका.
नाही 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 काय सॉरी, काय तुझा चेहराच असा आहे ना, तोंडातून शब्द आपोआप निसटून गेला. हा
हा, आपोआप असा चेहरा, इतका वाईट चेहरा आहे माझा.
नाही नाही, एवढा वाईट चेहरा नाही आहे, पण कसं आहे म्हणजे एखादा यमदूत इकडं असा निघाला असेल तर त्याला उगाच वाटू शकतं ह्याला आज उचलू काय, जाऊ शकतं.
हा म्हाताऱ्या, जास्त बोल नको, तुला मी जागीच मारून टाकीन, लक्षात ठेव, मारून टाकीन मी.
ए ए बघ ए अंगा बघ, अंगा येऊ नका, सांगतो बघ.
ए, ए, पोलिसांसमोरच जीवे मारायची धमकी देतो साहेब, याला घेऊ आतमध्ये.
मला
ए ए खरं आहे, डिपार्टमेंटच्या माणसांसमोर तू मारायची धमकी देतो का रे? एवढी हिंमत वाढली तुझी, मारीन ना तुला असा.
हा?
अरे मला मारण्यापेक्षा त्याला मारा ना, कधीपासून मलाच मारताय.
तू शांत राह. हा
गप्प ना यार, तू तुला कळत
शांत राह रे, शांत राह.
त्या तिकडे सोडू नको याला.
नाही का यार? अरे नको ना असं करू राजा.
अशी
माझ्यावर सगळे येतात ते.
अरे केवढी आहेत बघ ना ते, तुझ्या पाया पडतो.
बापरे,
मारशील ना ते, असं करू नको राजा, मारतील ते.
अरे तूच मारतोय मला ते कमी.
ए शांत बटा रे बेटा.
काय बोल नको.
अरे
ए बेटा, अरे असं नाही करू ना रे, चोरी बिरी करायची नाही ना. आता तू चांगल्या घरातला दिसतो, तुला चोर म्हणून पकडलं तर कसं दिसेल रे? आता याला पकडलं असतं समजू शकतो, याचा चेहरा चोट्ट्या भामट्याचा आहे.
ओ चट्टा मामट्यासारखा चेहरा आहे माझा, तसा चेहरा आहे माझा. तुम्ही साहेब, तुम्ही उगाच मला जास्त बोलता.
तू आहे ना जास्त बोलू नको, तू नेमन राय.
मी आहे ना खरं तर तुला आत्ता जेलमध्ये टाकू शकतो.
नको साहेब.
नाही, पण तू तरुण आहे, तुला करिअर आहे, म्हणून तुला एक संधी दिली पाहिजे रे. मी तुला सोडतोय, पण तू शपथ काय, मी तर म्हणतो तू माझ्या मागे म्हण, मी चोरी करणार नाही.
काय बोलू? मी चोरी करणार नाही.
अरे तू नको ना रे नक्कल करू,
अरे तू नको ना रे नक्कल करू.
तू निम्मन राह बर का. माझं डोकं फिरतंय, पण तुझा चेहरा एवढा गोड आहे ना की तुला मारावंसंच वाटत नाही ना रे. ए पुरी, चोरी म्हण.
चोरी.
ओ दादा, तू म्हण चोरी.
रोजची.
रो
रोजची.
ओ कदम, चोरी म्हणा.
चोरी.
इकडे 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 ये लवकर इकडे.
मारू नका मला, मार खाल्लाय मी आल्यापासून.
चोरी म्हण.
चोरी.
बघ रे, अरे त्याला जमलं त्या बंगारला, आणि तुला जमत नाही का?
अरे मला फक्त बोलायला जमलं, तो चोरी करतोय ना यार.
अरे नाही, नाही.
त्याला मारा ना यार तुम्ही.
अरे तुझं थोबडच असं आहे, तुझा चेहराच मार खाण्यासारखा आहे. तू तुझा चेहरा वाचव, दूर आहे, दूर आहे तू थोडस.
कुठं जाऊ मी? दूर कुठं जाऊ?
अरे बापरे, बेटा बेटा मी तुला सोडतो, तुझ्या आहे रे. ए, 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 एक काम करतो, तू आहे ना पैसे घेऊन जा, हे सगळे घेऊन जा तू.
मग अरे चोर,
हा जेवण कर, काहीतरी काम धंदा करतो. हा हा चल चल.
Thank you sir, thank you sir.
हम्म.
समजदार आहे. हा? हा, चल.
All the best.
अरे चोराला तुम्ही
अरे शांत राह. तू काय इकडे सार्वजनिक ठिकाणी काय लफडे करत होता?
मी काय लपडी करत नव्हतो.
नाही नाही.
मग
आम्ही पिक्चरला गेलो तो घरी चाललो दोघं आम्ही.
कुठला पिक्चर?
फुलराणी. आता मग मारता कशाला मग?
चांगला पिक्चर आहे ना रे, भारी पिक्चर आहे. तू थोबडत तसं आहे रे. अरे बापरे, तू निघ पटकन पटकन, थोबडा लपव तुझं, थोबडा लपव नाही तर मारीन मी.
अरे प्रिया चल, प्रिया चल.
निघ निघ.
बापरे, काय आहे विषय? मी चोर आहे की तू माझी बायको आहे हा विषय आहे? चल प्रिया. अरे बाप.
चल साहेब.
चोरी म्हण.
रोजची.
कदम, या रोजचीला घ्या बरं आतमध्ये.
अरे मी काय केलंय? मी काय, मला काय, याला काय अर्थ आहे?
नाही, घ्या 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 पटकन.
मला
वा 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 वा, तुमची रोजची comedy आज जरा जास्त भारी वाटली. <laughs> मस्त होता हा गौरव समज. <laughs> मस्त मस्त परफॉर्मन्स. सई.
मॅड परफॉर्मन्स होता, अमेझिंग टीम वर्क, सगळ्यांनी येऊन आपापली कामं चोख बजावली आणि प्लॅटॉनिक नेहमीप्रमाणे तुम्ही भाव खाऊन गेलात. गौऱ्या, अ, मस्त होता नेहमीप्रमाणे तुझे खुसखुशीत पंचेस आणि अ, ऐन वेळेला तुला ज्या सुचणाऱ्या गोष्टी यांनी तू कायमच आमची मनं आणि हृदय जिंकून घेतोस. मजा आली, मस्त.